नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं व्हायब्रंट ऍडमिशन गायडन्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. ऍडमिशन प्रोसेसचा आता हा शेवटचा टप्पा आहे, ज्यामध्ये गव्हर्नमेंटने एक नोटीस काढलेली आहे. स्पेशल स्ट्रे वॅकन्सी राऊंड होणार आहे. हा special stray vacancy round MBBS, BDS ह्या दोन्ही कोर्सेससाठी होणार आहे. त्याच पद्धतीनं आयुर्वेदासाठीचा देखील टाइम टेबल महाराष्ट्र सीईटी सेलनं काढलेला आहे. आता एक्झॅक्टली हे राऊंड कशा पद्धतीने होणार आहेत, या राऊंडचे महत्वाचे नियम कशा पद्धतीने आहेत आणि शेवटची संधी आहे ज्यांना एमबीबीएसला ऍडमिशन घ्यायचं, ज्यांना डेंटलला ऍडमिशन घ्यायचंय किंवा आयुर्वेदा, बीएचएमएस ज्या काही कोर्सेसला ऍडमिशन घ्यायचंय, हा अगदी ऍडमिशन प्रोसेसचा शेवटचा टप्पा आहे. एक्झॅक्टली कशा पद्धतीनं नोटीस निघालेली आहे ते आपण बघूया. सुरुवातीला आपण डिस्कशन करूया एमबीबीएस बीडीएसचा ऑल इंडिया कोटाचा किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी याच्यासाठीचा टाइम टेबल कशा पद्धतीने आहे आणि महत्वाचे त्यांचे नियम देखील खूप तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. आता बघा, स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड मध्ये काय सांगितलंय. आता इथं payment for special stray vacancy round, ठीक आहे. याच्यामध्ये एक महत्वाचं असं आहे की नवीन रजिस्ट्रेशन कोणालाच करता येणार नाही, ठीक आहे. ही पहिली गोष्ट लक्षात घ्या, नवीन रजिस्ट्रेशन नाहीये. ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेले आहे अशाच विद्यार्थ्यासाठी पुढच्या सर्व गोष्टी असणार आहेत. त्याच्यासाठी काही डिपॉझिट असणार आहे, त्याचा काही पेमेंट असणार आहे. तर त्याच्यासाठी महत्वाचा टाइम टेबल काय दिलेला आहे त्यांनी, payment for special stray vacancy round वीस आणि एकवीस तारीख असे दोन दिवस दिले पेमेंटसाठी, ठीक आहे. मग payment facility will be available from ten A M of twenty, म्हणजे उद्या दहा वाजेच्या नंतर सकाळी चालू होणार आहे, ते एकवीस तारखेच्या तीन वाजेपर्यंतच पेमेंट करता येणार आहे, ठीक आहे. दोनच दिवस आहेत, एकवीस तारखेच्या तीन वाजेपर्यंत दुपारी पेमेंट करता येणार आहे. हे डिपॉझिटचं पेमेंट असणार आहे. त्याच्यानंतर काय आहे, choice filling and choice locking. बघा, चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग बघा, त्याच्यानुसार तुम्हाला लगेच चॉईस फिलिंग करायची वीस तारखेपासून बावीस तारखेच्या सकाळी आठ वाजेपर्यंतच आहे, हे लक्षात घ्या. बावीस तारखेच्या सकाळी आठ वाजेपर्यंतच तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार आहे, चॉईस लॉकिंग देखील करता येणार आहे, ठीक आहे. हे सर्व झालं की त्याचा बावीस तेवीस तारखेला रिझल्ट लागणार आहे. ऍडमिशन घ्यायचं आहे पंचवीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत. अशा पद्धतीने हा टाइम टेबल दिलेला आहे. आता महत्वाचं ह्याच्यासाठी कोण इलिजिबल आहेत, कशा पद्धतीने ह्या प्रोसेस चालणार आहे हे लक्षात घ्या तुम्ही, ठीक आहे. आता बघा, ही नोटीस त्यांनी दिलेली आहे. काय म्हटलंय, all the NEET U G eligible candidates who are registered with M C C with payment of fees are hereby informed that some seats are still lying vacant due to non joining and non reporting after the completion of stray vacancy round. म्हणजे जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड शेवटचा झाला त्याच्यामध्ये ज्या काही विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला होता, परंतु त्यांनी ऍडमिशन घेतलं नसल्यामुळे काही जागा शिल्लक राहिल्यात आणि त्याच्यासाठीचा हा पुढचा राऊंड होणार आहे. त्याला नाव दिलं त्यांनी special stray vacancy round. In view of above the competent authority has decided to conduct special stray vacancy round. ठीक आहे. मग आता हा राऊंड कशा पद्धतीने असणार आहे ते देखील आता लक्षात घ्या.
आता बघा, याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय the rules position for special stray vacancy round. No fresh registration will take place in special stray vacancy round. म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे, अजिबात नवीन रजिस्ट्रेशन करता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन आणि पेमेंट ऑल इंडिया कोट्यासाठी केलेलं होतं आणि त्यांना सीट मिळालेली नाहीये, अशाच विद्यार्थ्यांसाठी ही प्रोसेस आहे. असं माझं ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन नव्हतं, आता सीट वॅकंट काही असतील तर मला एलिजिबल आहे का? अजिबात नाही, नवीन रजिस्ट्रेशन नाहीच आहे. ठीक आहे. ऑल प्री रजिस्टर्ड, बघा, all pre registered candidates who have completed registration and payment of fees earlier and are not holding any seat are eligible to participate. म्हणजे ज्यांचं आधी रजिस्ट्रेशन होतं, पेमेंट केलेलं आहे आणि त्यांना आतापर्यंत एकही सीट मिळालेली नाही, असेच विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल आहेत. समजा थर्ड राऊंडला नंबर लागलेला होता, ऍडमिशन घेतलं नाही, तुम्ही इलिजिबल नाही आहे. स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन मध्ये नंबर लागला होता, ऍडमिशन घेतलं नाही, तुम्ही पण इलिजिबल. नंबर ऍडमिशन रजिस्ट्रेशन आहे, पेमेंट केलेले, पण सीटच मिळाली नाही आतापर्यंत, असे विद्यार्थी मात्र इलिजिबल आहेत. ठीक आहे. बघा, however, candidate will have to do fresh choice filling for special stray vacancy round. Any choices submitted earlier will be treated as null and void. आता समजा तुम्ही आधी सर्व चॉईस फिलिंग पण केलेली होती, आता त्याच चॉईस फिलिंगवर डबल तुम्हाला कन्सिडर केलं जाईल का? तर बिलकुल नाही. तुम्हाला फ्रेश चॉईस फिलिंग मात्र नक्की करायची आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. मग आता पुढे अजून काय सांगितलं बघा. All All India quota registered candidates, irrespective of their category, are required to pay a refundable security deposit of fifty thousand for participation in special stray vacancy round. तुम्हाला जर चॉईसेस गव्हर्नमेंट कॉलेजच्या जर चॉईसेस म्हणजे ऑल इंडिया मध्ये मध्ये काय असतात, फक्त गव्हर्नमेंट कॉलेज असणार एमबीबीएस आणि बीडीएस चे. जर तुम्हाला त्या राऊंडसाठी इलिजिबल व्हायचं तर प्रत्येक विद्यार्थ्याला पन्नास हजारचं ऑनलाईन डिपॉझिटचं पेमेंट करावंच लागणार. म्हणजे तुम्हाला टाइम टेबलमध्ये पेमेंटचं सांगितलेलं आहे, ते पेमेंट म्हणजे हे पन्नास हजारचं. सर, आम्ही ऑलरेडी पेमेंट केलेले आहे, आम्ही अकरा हजार रुपये फी भरलेली होती, त्यात दहा हजार डिपॉझिट होतं, तर ते दहा हजार सुद्धा नंबर लागला किंवा नाही लागला तरी तुमचा ते दहा हजार डिपॉझिट वापसच येणार आहे. त्याच्यासोबत हे पन्नास हजारचं तुम्हाला आता डिपॉझिट भरावंच लागेल. नंबर लागला नाही तरी तुम्हाला वापस मिळणार आहे. नंबर लागला, ऍडमिशन घेतलं तरी देखील वापस मिळणार आहे. परंतु या राऊंडला जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला हे पेमेंट करणं मात्र गरजेचं आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने म्हणजे पन्नास हजारचं पेमेंट तुम्हाला करणं अगदी कंपल्सरी आहे मित्रांनो, हे मात्र तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे. मग पुढे काय सांगितलंय, Candidates register for deemed university. आता ऑल इंडियामध्ये काय गव्हर्नमेंटची पण काउन्सिलिंग होणार आहे, त्याच्यासोबत डीम्ड युनिव्हर्सिटीची पण काउन्सिलिंग होणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना डीमसाठी ऍडमिशन घ्यायचे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. Candidates register for deemed university will have to pay the refundable security deposit of rupees three lakhs to exercise choices for deemed university. जर तुम्हाला डीम कॉलेजचं जर तुम्हाला चॉईस फिलिंग करायची असेल तर तुम्हाला तीन लाखचं पेमेंट करावं लागेल. सर, आम्ही ऑलरेडी आधी दोन लाख पाच हजारचं पेमेंट केलेलं होतं, हे दोन लाख त्यातले डिपॉझिट होतं, हे तर तुमचं असणारच आहे, ते तुम्हाला नंतर रिफंड होईलच.
परंतु आत्ताच्या मोमेंटला जर स्पेशल स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल मित्रांनो, तर तुम्हाला हे तीन लाख रुपयाचं डिपॉझिट करणं गरजेचं आहे. हे जर डिपॉझिट भरलं तरच तुम्हाला चॉईस फिलिंग करता येणार, अदरवाईज करता येणार नाही. कारण की कुठल्याही विद्यार्थ्यांना अजून देखील नंबर लागून ऍडमिशन घेऊ नये, असं होऊ नये, अजून सीट वाया जाऊ नये, याच्यासाठी हे गव्हर्नमेंटनं एक नोटिफिकेशन तयार केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे हे झालं तुम्हाला पेमेंट. दोन प्रकारचे पेमेंट करायचे. तुम्हाला काय करायचं आहे, एक म्हणजे पन्नास हजारचं payment for government college M B B S B D S, deemed college admission घ्यायचंय तर तीन लाख रुपयाचं पेमेंट. आता महत्वाचं बघा, सगळ्यात महत्वाचं काय सांगितलेलं बघा, सर्वात महत्वाचं लक्षात घ्या. Refundable security deposit of candidates who do not join the seats allotted to them in special vacancy round will be forfeited. म्हणजे तुमचा नंबर जर लागला आणि तुम्ही ऍडमिशन घेतलं नाही तर तुमची ही अमाऊंट पन्नास हजार असू द्या किंवा तीन लाख रुपये असू द्या, हे तुम्हाला वापस मिळणार नाही. पण त्याच्यानंतर महत्वाचं काय सांगितलंय, and they will not be eligible to take NEET U G exam for next year, that is दोन हजार पंचवीस. हे सर्वात जास्त महत्वाचं लक्षात घ्या. जर तुम्हाला हे तर पैसे तर तुमचे जाणारच, पण मोठं नुकसान काय, they will not be eligible to take NEET U G exam in next year, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षीची नीटची एक्झाम देता येणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी त्याच कॉलेजची चॉईस फिलिंग करा. सीट मॅट्रिक्स लवकरच कळेल. त्याच कॉलेजची चॉईस फिलिंग करा जिथं तुम्हाला जायचं आहे. विनाकारण आता हा खेळत बसण्याचा राऊंड नाहीये, नंबर लागला आता मला नकोय, अजिबात असं चालणार नाही. तुमची अमाऊंट तर जाणार, पण पुढच्या वर्षीचं नुकसान आहे, तुम्हाला पुढच्या वर्षी नीटची एक्झाम देता येणार नाही. त्याच्यामुळे असं नुकसान कोणच करून घेऊ नका. ज्यांना वाटत असेल ठीक आहे मी एलिजिबल आहे परंतु सर मला प्रोसेसच करायचे, तर प्रोसेस करू नका, तुम्ही चॉईस फिलिंगच करू नका. परंतु तुम्हाला कॉलेज पाहिजे असेल, चॉईस फिलिंग केलात तर ते मात्र नंबर लागला तर घ्यावंच लागणार आहे. आणि तुमची ही चॉईस फिलिंग समजा आताच्या राऊंडला लागला नाही, अजून जागा शिल्लक राहिली, पुढच्या राऊंडला गेला तर ऑटोमॅटिक आधीच्या दिलेल्या चॉईस फिलिंग प्रमाणेच तुमचा नंबर लागेल पुढच्या राऊंडला, आणि मग तिथं लागलं तर घ्यावंच लागणार. म्हणजे थोडक्यामध्ये नंबर लागला घ्यावं लागणार आहे, नाहीतर हे खूप मोठं नुकसान होईल. त्याच्यामुळे तुम्ही जर शुअर असाल तरच या प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट व्हा. बाकीचं काय सांगितलंय त्याच्यामध्ये पुढे अजून त्यांनी हे सांगितलं, candidates who will be allotted seat in special stray vacancy will have to report at the college institute and join the seat with original documents. जर नंबर लागला तर तुम्हाला सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट वगैरे घेऊन ऍडमिशनला जायचं. The list of candidates who have been allotted seats in special stray vacancy round will be shared with state counselling authority and such candidate will be debarred from taking admission in special stray vacancy round of state counselling. म्हणजे काय सांगितलंय, स्टेटची देखील काउन्सिलिंग होणार आहे, ती पंचवीस तारखेच्या नंतर चालू होणार आहे. जर तुमचा ऑल इंडियामध्ये आता इथे कुठे नंबर लागला, म्हणजे डीमला लागू द्या, गव्हर्नमेंटला लागू द्या, कुठे पण, असे विद्यार्थी स्टेटमध्ये इलिजिबल नसणार आहेत. त्यांचे सर्व लिस्ट हे पुढे समजणार आहे, स्टेटला पाठवणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांना तिथून डिबार केलं जाणार. म्हणजे ऑल इंडियाला नंबर लागला तर ऑल इंडियात घ्यावंच लागणार, स्टेटचा वाट बघता येणार नाही. अशा पद्धतीने candidates participating special stray vacancy round will have to furnish undertaking. बघा, अशा विद्यार्थ्यांना एक अंडरटेकिंग द्यायचं चॉईस फिलिंगच्या वेळेस अशा विद्यार्थ्यांना एक अंडरटेकिंग द्यायचं आहे, स्वतः प्रत्येक विद्यार्थ्याला लिहून द्यायचंय. अंडरटेकिंग काय असणार आहे बघा, म्हणजे अतिशय कडक नियम आहे, लक्षात घ्यायचं सर्व विद्यार्थ्यांनी. I agree to participate, ही विद्यार्थ्याला अंडरटेकिंग द्यायची आहे. I agree to participate in the special stray vacancy round of NEET U G counselling दोन हजार चोवीस. I affirm that I am not holding any seat in previous round of NEET U G दोन हजार चोवीस counselling of All India and state. म्हणजे आतापर्यंत मला कुठलीही सीट मिळालेली नाही, हे मी त्याचा हे अंडरटेकिंग देत आहे. पुढे काय सांगितलंय? I understand that these seats are precise in nature. Hence, if I am allotted a seat during the stray vacancy round, I will join the allotted seat. If due to any reason I do not join the allotted seat, my refundable security deposit will be forfeited. माझं ते सिक्युरिटी डिपॉझिट जाणार along with debarment from NEET U G दोन हजार पंचवीस. म्हणजे माझं इथून डिबार होणार, नीट पुढच्या वर्षीच्या एक्झाम पासून मी डिबार होणार. And any action including legal may be taken by the competent authority. ह्या अथॉरिटीकडून तुमच्या अगेन्स्ट एखादी केस पण होऊ शकते किंवा लिगल ऍक्शन देखील तुमच्यावर केली जाऊ शकते. म्हणजे तुमचा डिपॉझिट जाणार, पुढच्या वर्षीची नीटची एक्झाम पण तुम्हाला देता येणार नाही आणि त्या विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट एक स्ट्रिक्ट ऍक्शन देखील घेतली जाऊ शकते. असं हे तुम्हाला अंडरटेकिंग लिहून द्यायचं प्रत्येक विद्यार्थ्याला ज्यांना पार्टिसिपेशन करायचंय. आणि त्याच्यानुसार इलिजिबल कोण आहेत, not eligible कोण आहेत हे लक्षात घ्या. Candidates previously registered on M C C portal and have completed the payment. म्हणजे तुमचं एमसीसी ला ऑल इंडियाला रजिस्ट्रेशन असेल, पेमेंट कंप्लीट असेल, ते विद्यार्थी इलिजिबल आहेत. Candidates who are not holding any seat in the previous round of All India, state आणि डीम्ड युनिव्हर्सिटी. आतापर्यंत कुठली सीट तुमच्याकडे नाही आहे, रजिस्ट्रेशन आहे पण सीट नाही, असे सर्व विद्यार्थी इलिजिबल. Not eligible कोण आहेत बघा. Candidates who has not completed the registration process. आतापर्यंत त्यांचं रजिस्ट्रेशनच नाही, ऑल इंडियाला सुद्धा डीमला सुद्धा रजिस्ट्रेशन नाही आहे, ते विद्यार्थी इलिजिबलच नाही आहेत, जरी त्यांना कुठलंही कॉलेज नसेल मिळालं आतापर्यंत तरी. A candidate already allotted and join a seat in All India quota, state counselling, deemed. तुम्हाला समजा रजिस्ट्रेशन होतं परंतु तुम्हाला सीट मिळालेली आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये मिळाली, राऊंड थ्री मध्ये मिळाली, राऊंड टू मध्ये मिळाली, तुम्ही ऍडमिशन घेतलेला असेल किंवा नसेल घेतलेला, असे विद्यार्थी मात्र इलिजिबल नाही आहेत. A candidate who had been allotted a seat by M C C in All India quota round three and stray vacancy round earlier but did not join. मग इथे दिलंय राऊंड थ्री ला ऑल इंडियाच्या किंवा पुढचा जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड झाला त्याच्यामध्ये तुम्हाला सीट जरी मिळाली असेल आणि तुम्ही ऍडमिशन घ्या किंवा न घ्या, असे विद्यार्थी या राऊंडला एलिजिबल नाही. त्या विद्यार्थ्याचे फोन येतात, सर मला कॉलेज मिळालेलं होतं, आता अपग्रेड करता येतं का किंवा असं असं बिलकुल काही नाही करतात. ज्यांना रजिस्ट्रेशन आहे परंतु आतापर्यंत ऍडमिशन मिळालेलं नाही, नंबर लागलेला नाही असे विद्यार्थीच मात्र इलिजिबल आहेत आणि त्यांच्यासाठी महत्वाचं म्हणजे अंडरटेकिंग आहे. डिपॉझिट तर भरावेच लागतील, त्याच्यानंतर तुम्हाला नंबर लागला तर ऍडमिशन घ्यावं. डिपॉझिटला घाबरू नका, तुम्हाला ते वापस मिळतं, परंतु कोणत्या कंडिशनमध्ये जर नंबर लागला ऍडमिशन घेतलं तर वापस मिळेल. नंबर लागला ऍडमिशन नाही घेतलं डिपॉझिट सुद्धा मिळणार नाही, तुम्हाला पुढच्या वर्षीची नीटची एक्झाम सुद्धा देता येणार नाही आणि अशा सर्व विद्यार्थ्याच्या अगेन्स्ट एक गव्हर्नमेंटकडून ऍक्शन देखील घेतली जाऊ शकते, असं या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे. हे नोटीस आणि सर्व गोष्टी आम्ही आपल्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड ऑलरेडी केलेल्या आहेत. याचे महत्वाचे नियम देखील तुम्हाला मी आता सांगितलेले आहेत, टाइम टेबल देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यानुसार शेवटचा टप्पा आहे. व्हायब्रंट टीम संपूर्ण तुमच्यासोबत अगदी शेवटपर्यंत राहणार आहे मित्रांनो, परंतु ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, याच पद्धतीने आयुर्वेदाचे देखील काउन्सिलिंगचं सुरू आहे, त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडमधील काही अडचणी असतील, कुठे ऍडमिशन प्रोसेस समजत नसेल, नक्की आम्हाला कॉल करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. Thank you so much.